Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. राज्यात बोर्डाच्या बारावीच्या वार्षिक परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून या परीक्षेला वाशिम जिल्ह्यातील वीस हजार दोनशे दोन विद्यार्थ्यांची नोंद झाली असून एकूण बहात्तर केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षा कॉपीमुक्त वातावरण पार पाडण्यासाठी तसेच परीक्षाविषयी विद्यार्थ्यांच्या मनातील भीती दूर करण्यासाठी शिक्षण विभागातर्फे केंद्रप्रमुख तसेच मुख्याध्यापकांच्या बैठका घेण्यात आल्या होत्या. शाळा स्तरावर समुपदेश करण्यात आले. जिल्ह्यातील काही परीक्षा केंद्रावरील कॉपी प्रकरण लक्षात घेता जिल्हा प्रशासन, तहसीलदार तसेच शिक्षण विभागाकडून भरारी पथक गठीत करण्यात आली. वाशिमच्या मंगरुळपीर पंचायत समितीमध्ये महात्मा गांधी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या कामात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करीत पंचायत समिती सदस्य बंडू वैद्य हे आमरण उपोषणाला बसले. भ्रष्टाचारी चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. रोजगार हमी योजनेची नियमबाह्य काम करणाऱ्या सहाय्यक कार्यक्रम अधिकारी आणि तत्कालीन चारही प्रभारी गट विकास अधिकारी यांच्यावर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी कायदा दोन हजार पाच नुसार फौजदारी गुन्हा दाखल करावे आणि प्रभारी गट विकास अधिकारी यांनी दोन हजार तेवीस पर्यंत दोन हजार वीस ते एकवीसच्या प्रस्तावित सिंचन विहिरींना दिलेल्या नियमबाह्य मंजुरींची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये शेतकऱ्यांच्या मंगरुळपीर तालुक्यातील सर्वच ग्रामपंचायतकडून प्राप्त झालेल्या सिंचन विहिरींच्या प्रस्तावांना त्वरित मंजुरी देण्यात यावी या मागणीसाठी वैद्य यांनी उपोषण करीत असल्याचे प्रशासनाला दिलेल्या नोंदीत म्हटले आहे. गोंदिया जिल्ह्यातील फत्तेपूर येथील एका घरात छापा टाकून चक्क अकरा छुप्या तलवारी जप्त करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या पथकाला यश आलंय. गंगाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत फत्तेपूर गाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने वीस फेब्रुवारी रोजी दुपारी ही कारवाई केली. विशेष म्हणजे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांनी निवडणुकीच्या दरम्यान कोणत्याही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस पथकाला सूचना दिल्या होत्या. या सूचनेनुसार पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली आहे. या प्रकरणी बादल खोब्रागडे यांच्या घरातून चक्क अकरा तलवारी पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत.
मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणातील लढाईमधील महत्त्वाचे सदस्य असलेले अजय महाराज बारसकर यांनी जरांगेवर तुफान हल्लाबोल केलाय. मनोज जरांगे हे रोज पलटी मारतात, रोज खोटे बोलतात असा आरोप बारसकर यांनी केलाय. अजय बारसकर यांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेऊन जरांगे यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात लोकसभेचे जागा वाटप कसे होणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळात लागून राहिली होती. महायुतीच्या नेत्यांनी चर्चा केल्यानंतर आता लोकसभा जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला समोर आला आहे. यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बारा जागा असल्याचं समोर आलंय. यावरून खासदार गजानन कीर्तिकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हा फॉर्म्युला आम्हाला मान्य नसल्याचं गजानन कीर्तिकर यांनी सांगितलंय. त्याशिवाय आम्ही भाजपाला दावणीला बांधलेलो अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयऱ्यांचे आरक्षण देण्यासाठी मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. जरांगे यांनी राज्य सरकारला मागण्या मान्य करण्यासाठी दोन दिवसाचा अवधी दिला होता. अन्यथा चोवीस फेब्रुवारीपासून राज्यभरातील सगळ्या गावांमध्ये एकाच वेळी रस्ता रोको आंदोलनाला सुरुवात होईल. मनोज जरांगे यांनी आतापर्यंत आमरण उपोषणाचा मार्ग वापरला होता. मध्यंतरी काळात राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी गावागावात रस्ता रोको आंदोलनाची हाक दिल्याने सरकारची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्रात आणखी एक राजकीय भूकंप होईल. त्यामध्ये काँग्रेस आणि शरद पवार गटातील आमदार मोठ्या प्रमाणात फुटतील असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी केला. गेल्या काही दिवसांमध्ये काँग्रेसच्या मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि अशोक चव्हाण या बड्या नेत्यांनी पक्षांतर केले होते. त्यामुळे काँग्रेसच्या गटात खळबळ माजली होती. परंतु येत्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीच्या गटात यापेक्षा मोठा भूकंप होईल असे मिटकरी यांनी सांगितले. ते बुधवारी मुंबई प्रसार माध्यमांशी बोलत होते.
एका सराईत गुन्हेगारावर गुन्हा दाखल करू नका म्हणून आमदार अमोल मिटकरी यांनी अकोल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्यावर आगपाखड केली आहे. मारहाणीच्या प्रकरणात गुंड सतीश वानखेडेवर गुन्हा दाखल न करण्यासाठी आमदार मिटकरी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे आग्रही मागणी केली आहे. राज्यात एकीकडे विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांचा पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप होत आहे. अकोला शहरातील सतीश वानखेडे यांच्यावर यापूर्वी अनेक गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल असताना अमोल मिटकरी यांनी त्यांच्यावर एक प्रकारे मिटकरी यांनी संशयित गुन्हेगाराची पाठराखण केल्याचे बोलले जात आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाने अंमली पदार्थाच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. या दोन कारवायांमध्ये पोलिसांना मोठे यश प्राप्त झाले आहे. ओदिसा आणि आंध्र प्रदेश या राज्यातून महाराष्ट्रात गांजा तस्करी करणाऱ्या सहा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल पाचशे चौसष्ट किलो इतका गांजा जप्त केला आहे. सोलापूर तालुका आणि टेंभुर्णी पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या या कारवाईत पोलिसांनी सुमारे एक कोटी छत्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. घरातील किरकोळ वादातून संतापलेल्या एका व्यक्तीने चक्क आपल्या पत्नी आणि मुलाला एका खोलीत बंद करून गॅस सिलेंडर लीक करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मात्र त्याच्या पत्नीने वेळीच समयसूचकता दाखवत आरडाओरड करत ही बाब पोलीस आणि नातेवाईकांच्या लक्षात आणून दिल्याने पुढील मोठा अनर्थ टळला. ही थरारक घटना नागपूरच्या कोराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ओमनगरमधील जगनाडे लेआउट भागात घडली आहे. या प्रकरणी आत्मघातकी प्रयत्न करणाऱ्या पतीला अटक करण्यात आली असून पोलीस या प्रकरणाची अधिक चौकशी करत आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.